नमस्कार भक्त हो, पितृपक्षात कोणत्याही दिवशी कुत्र्याला भरवा ही एक वस्तू, होईल तुमच्या सर्व दुश्मनांचा नाश, जन्माचे सर्व पितृदोष मृत्यूदंड संपून जातील. भक्त हो, पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षामध्ये पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध आणि तर्पण केले जातात. याने पितृ खुश होऊन आपल्या संतान पिढीला आशीर्वाद देतात. हिंदू धर्मामध्ये मृत्यूनंतर श्राद्ध करणे खूपच आवश्यक मानले जाते. असे मानले जाते की जर श्राद्ध केले जात नाही तर मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या आत्म्याला मुक्ती मिळू शकत नाही. पितृपक्षात पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी दान, पुण्य, श्राद्ध, तर्पण, पूजापाठ केले जातात, जेणेकरून की आमच्यावर पूर्वजांची कृपा राहून जाईल. पितरांना प्रसन्न व खुश करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे कोणत्याही श्राद्धविना केले गेलेले श्राद्ध पितरांना कधीच प्राप्त होत नाही, त्यांच्या आत्म्याची संतुष्टी होत नाही आणि नाही त्यांचा आशीर्वाद त्यांच्या संतान पिढीला प्राप्त होत असतो. श्रद्धा भावनेने काहीतरी पितरांना अर्पित करण्याला श्राद्ध बोलले जाते. ज्यांचे पितर प्रसन्न नसतात त्यांना पितृदोष लागतो, त्यांना अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागतो, अनेक प्रकारच्या अडचणींना तोंड द्यावे लागते. रोग, आजार, पीडा पाठ सोडत नाही. घरात आपापसात मतभेद, भांडण, क्लेश, कलह बनून राहतो. कार्यांमध्ये अनेक प्रकारच्या बाधा, अडचणी उत्पन्न होतात आणि यासोबत अकाल मृत्यूची भीती बनून राहते. संकटे, आकस्मिक घटना किंवा मग अमंगलतेच्या आशा बनून राहतात. संतान प्राप्तीमध्ये विलंब बनून राहतो. घरामध्ये धनाची कमतरता राहते. त्यासोबतच अनेक प्रकारच्या महादुःखांचा सामना त्या व्यक्तीला करावा लागतो. भक्त हो, पितृपक्षाचे दिवस पितरांना प्रसन्न करण्यासाठी खूपच खास दिवस असतात. या दिवसामध्ये तुम्ही एक छोटासा उपाय करूनही आपले पितरांना प्रसन्न करू शकता आणि पितृदोषापासून तुम्ही मुक्त होऊ शकता. भक्त हो, या व्हिडिओच्या माहितीमध्ये मी तुम्हाला शास्त्रांमध्ये सांगितला गेलेला एक छोटासा उपाय सांगण्यात जात आहे. या उपायाला केल्याने निश्चितच तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळून जाईल. त्यासोबत तुमचे कितीही मोठे शत्रू असोत, कोणी दुश्मन का असो ना, ते सर्व आपोआपच शांत होऊन जातील. हा उपाय ना केवळ तुम्हाला पितृदोष आणि शत्रूंपासून मुक्ती देईल, तर उलट शनिदोष आणि कालसर्पदोष पासून सुद्धा तुम्हाला शांती मिळून जाईल आणि सर्व प्रकारची संकटे दूर होऊन जातील. तुमच्यावरील पितृदोष पितृ आशीर्वादामध्ये बदलून जाईल. भक्त हो, या उपायाला अगदी योग्य पद्धतीने करण्यासाठी तुम्ही या माहितीला अगदी ध्यान देऊन लक्षपूर्वक पहा, जेणेकरून तुम्हाला यातील मर्म पूर्णपणे समजून येईल. भक्त हो, तसे तर तुम्ही या उपायाला पितृपक्षात कोणत्याही दिवशी करू शकता, पण पितृपक्षाचा शुक्रवार, शनिवार आणि अमावस्येच्या दिवशी या उपायाला अवश्यच केले पाहिजे, कारण या उपाय करण्यासाठी स्नान वगैरे करून स्वच्छ वस्त्रे धारण करावी आणि तुम्ही तुमच्या स्वयंपाकघराची साफसफाई करावी. नंतर तुम्ही सर्वात प्रथम पीठ मळावे. हे पीठ मळताना तुम्हाला मीठ न टाकता मळायचे आहे. मळून झाल्यानंतर तुम्ही सर्वात प्रथम एक चपाती बनवून घ्या. नेहमी एक पहिली चपाती गायीसाठी बनवली पाहिजे. मग कुटुंब परिवारातील सर्व सदस्यांसाठी चपात्या बनवाव्यात आणि त्यानंतर शेवटची चपाती बनवण्यासाठी थोडे जास्त मळलेले पीठ शिल्लक ठेवा. मग या पिठामध्ये थोडासा काळा गूळ मिसळायचा आहे, थोडेसे काळे तीळ मिसळा, थोडेसे दूध मिसळा आणि त्याचबरोबर थो-, थोडीशी हळद तुम्हाला मिसळायची आहे. या पिठाची एकच पुरेशी मोठी चपाती बनवून घ्या. अशी चपाती बनवून घेतल्यानंतर तुम्ही हिला बाहेर घेऊन जाऊन आपल्या पितरांचे स्मरण करत हिला तुम्ही कोणत्याही कुत्र्याला, काळ्या कुत्र्याला खायला द्यायची आहे. फक्त कुत्र्याला भरवताना ओम मम पितृदेवताय नमः या मंत्राला अवश्य बोला. फक्त जर तुम्ही असे कराल तर ज्या पण तुमच्या परेशानी असतील, मग जरी मोठ्यातली मोठी कोणी दुश्मन असो, कोणत्याही प्रकारचे कोणी शत्रू असो, तुमच्या समोर तो गुडघे टेकवेल. त्यासोबत किती मोठी समस्या तुमच्या जीवनात सुरू असेल त्या सर्व समस्यांचा अंत होऊन जाईल. जन्मोजन्मांतर चालू असलेले पितृदोष तुरंत संपून जातील. भक्त हो, जे आपले पितृदेवता असतात ते गाय, कुत्रा आणि कावळ्याच्या रूपात येत असतात. यासाठी कुत्र्याला पितृपक्ष दरम्यान रोज भोजन खायला दिले जाते. आपल्या पितरांच्या निमित्ताने यावेळी पितरांचा वास कुत्र्यामध्ये असतो. यासाठी पितृपक्षात तुम्ही कोणत्याही दिवशी कुत्र्याला तुम्ही हा उपाय करा. तसे तर तुम्ही रोज करता तर हे सर्वश्रेष्ठ राहील, कारण की जर तुम्ही तुमच्या पितरांचा दररोज आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता तर तुम्ही शेवटची जी चपाती बनवता त्यामध्ये तुम्ही थोडासा गूळ, थोडेसे काळे तीळ तसेच थोडीशी हळद, दूध मिसळून चपाती बनवा आणि मग तुम्ही तिला कुत्र्याला भरवा. जर तुमच्या घरात कुत्रा असेल तर ठीक आहे, आणि जर तुमच्या आजूबाजूला कुठे असेल, कुठे येत असेल तर तिथे चालेल. दरवाजात आलेल्या कुत्र्यालाही या दिवशी कधी पळवून लावता कामा नये. भक्त हो, खास गोष्ट ही आहे की पितृपक्षात जर तुम्ही कुत्र्याला अशी चपाती खायला देता तर जीवनामध्ये धनधान्य, मान सन्मान सर्व काही प्राप्त होते आणि तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची कधीच कोणती कमी राहत नाही. भक्त हो, पितृपक्षात श्रीहरी विष्णू आणि देवी श्री लक्ष्मीची पूजा अवश्य केली पाहिजे.
कारण की हे जे पितृदेव असतात ते श्रीहरी विष्णू आणि श्री देवी महालक्ष्मी यांनाच बोलले गेलेले आहे. यासाठी यांचे तुम्ही पूजापाठ करून स्वच्छ वस्त्र धारण करून तुम्ही यांना रोज एक चपाती दाखवावी आणि त्या चपातीवर तुम्ही थोडेसे दही आणि गूळ ठेवून ही चपाती श्रीहरी विष्णू श्री लक्ष्मीच्या फोटोला दाखवून या चपातीलाही कुत्र्याला खायला द्यावी. आणि अशी ही चपाती कुत्र्याला तुम्ही खायला द्याल तर याने तुमचे जन्मोजन्मांचे पितृदोष संपून जातील आणि तुमचा पितृदोष बदलून जाईल तुमच्या पितृ आशीर्वादामध्ये. पितरांच्या कृपेने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी बनून राहील. कधीही तुम्हाला धन वैभवाची कमतरता राहणार नाही. भक्त हो, पितृपक्षात सर्वात पहिली बनवली गेलेली चपाती गाईलाही अवश्य भरवा आणि शेवटची चपाती कुत्र्याला भरवा आणि त्यातीलच एक भागही कावळ्यासाठीही काढून ठेवा. भक्त हो, पितृपक्षात केल्या गेलेल्या या उपायानेच लगेचच तुमच्यावरील पितृदोष, जबर मृत्यूदंड समाप्त होऊन जातात. मोठ्यातल्या मोठा पितृदोष जर तुमच्या जीवनात सुरू असेल, जर तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष, नजरदोष, ग्रहदोष सुरू असेल तर हा मृत्यूदंड पितृदोष तुरंत संपून जाईल आणि जीवन सुख समृद्धीने स्थिर होऊन जाईल. कधीही कोणत्या प्रकारची कमी जीवनात राहणार नाही. संतान प्राप्ती, वैवाहिक जीवन सुखमय होऊन जाईल. भक्त हो, जर माणसाला कुत्र्याला भाकरी खायला देण्याचे फायदे माहीत असतील तर तो आपल्या आयुष्यातील अनेक नुकसान टाळू शकतो. आता मी तुम्हाला कुत्र्याला चपाती खायला देण्याचे आठ मोठे फायदे सांगण्यात जात आहे, जे की तुम्हाला क्वचितच माहिती असतील. या माहितीला ध्यान देऊन लक्षपूर्वक ऐका. भक्त हो, माणसाला हे माहीत नसते की जेव्हाही घरी चपाती रोटी बनवली जाते तेव्हा पहिली रोटी गाईची असते, शेवटची रोटी कुत्र्याची असते, असेच विधान देवांनी केले होते. पण देवाने बनवलेला तो नियम माणूस विसरला. पहिली आणि मागची भाकरी तो स्वतः खातो, त्याचा परिणाम त्याच्या जीवनावर खूप वाईट होतो. भक्त हो, कुत्र्यांना भाकरी भरवण्याचे फायदे जाणून घेऊयात. तर पहा, कुत्रा हा प्राणी आहे, त्याला भाकरी खायला दिल्याने माणसाच्या जीवनातील ग्रहांचे दोष दूर होतात. कुत्र्याला रोटी खायला देण्याचा पहिला फायदा म्हणजे कुत्र्याला रोटी खायला दिल्याने शनीचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. असे म्हटले जाते की जेव्हा शनिग्रह वाईट नजर टाकतो तेव्हा मनुष्याचा नाश होतो. माणसाचे महादशा सुरू झाली की केलेले काम आपोआपच बिघडू लागते, तो आर्थिक संकटांचा बळी ठरतो. अशा स्थितीत माणसाने कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्यास त्याच्यावरील शनीचा अशुभ प्रभाव कमी होऊ लागतो. नंबर दोन, दुसरा फायदा हा आहे की कुत्र्याला भाकरी खायला दिल्याने तुमचे भाग्य तुमच्या बाजूने स्थिर राहते, याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. नंबर तीन, कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधी संपत्तीची कमतरता भासत नाही. नंबर चार, कुत्र्याला भाकरी खायला दिल्याने तुमच्यावर कर्ज होत नाही आणि जे आधीच कर्जदार आहेत तर त्यांना त्यातूनही मुक्ती मिळते. भक्त हो, पाचवा फायदा हा आहे की सकाळ संध्याकाळ कुत्र्याला खाऊ घालून तुमचा धंदा व्यवसाय चांगला चालतो. नंबर सहा, कुत्र्याला ब्रेड दिल्याने तुमचे आयुष्य वाढते आणि तुमचे अडकलेले पैसे परत मिळतात. नंबर सात, कुत्र्याला भाकरी दिल्याने तुमचे आरोग्य नेहमी चांगले राहते आणि तुमचे मन मजबूत राहते. तुमच्या मनात चांगले विचार येतात. नंबर आठ, कुत्र्याला भाकरी खायला दिल्याने देव आनंदी राहतो आणि देव सर्व प्राणी मात्रांची काळजी घेतो आणि जो व्यक्ती सर्व प्राणी मात्रांवर दया करतो तर देवही त्या व्यक्तीवर नेहमी प्रसन्न असतो. या मोकाट जनावरांवर दया दाखविणाऱ्या कुटुंबावर देवाचा आशीर्वाद सदैव राहतो आणि या उलट कुत्र्याला मारणारा माणूस गरीब होतो आणि जरी कुत्र्याने तुमचे नुकसान केले असले तरी त्याला मारले जाऊ नये असे म्हटले जाते की जेव्हा कुत्रा रडतो वाईट शकून असतो, एखादी संकट येते किंवा कोणाचा मृत्यू होऊ शकतो, त्यामुळे कधीही कुत्र्याला रडवू नये. तर आजारी कुत्र्याला व जखमी कुत्र्यावर उपचार करणाऱ्या व्यक्ती देवी लक्ष्मी नेहमीच आनंदी राहते, ती व्यक्ती नेहमी निरोगी राहते. तर भक्तो, मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. आवडली तर या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.